आज या ठिकाणी आमचे बंधुतुल्य मित्र राहुल साबळे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आपण एक सभा घेतलेली आहे. प्रभाग क्रमांक 15मधून आज मी आणि सुजित आपल्या समाजातील दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी या भागातून निवडणूक लढवित आहे. आत्तापर्यंत मागचा 5 वर्षाचा इतिहास पाहिला असता या भागाचा ज्या ह्याच अडचणी आहेत की या भागात विकास झालेला नाही. प्रत्येकजण येऊन हेच सांगते तुम्हाला हात जोडून की आम्ही विकास केलाय, ह्या भागात विकास कामे झालेली आहे, तिकडून निधी आणला, तिकडून निधी आणला, पण खरंच कुठून निधी आणला आणि खरंच विकास कामं या भागाची झालेत काय ते तुम्हा आम्हा माता भगिनींना सर्वांना इथं माहीत. निवडणूक लढवू शकतात, कारण प्रत्येक वेळी ज्या उमेदवारांना समाजही नाही अशी उमेदवार या भागातून निवडून दिली जातात. प्रत्येक वर्ग हा असा आहे की प्रत्येकाला सांगितलं जातं, आज जरी आपल्या भागात आपलं SC आरक्षण नसलं तरी पण आपण सुजित आणि मी ओपन गटातून अर्ज भरून आपल्या समाजासाठी, आपल्या समाजाच्या विकासासाठी काहीतरी करायचं आहे, पुढचं भविष्य काहीतरी आम्ही बघितलेलं आहे दोघांनी पण, त्या उद्देशानं आपण ही येणारी निवडणूक लढवीत आहे. मी सर्वांना हात जोडून सांगते की कोणत्याही आमिषाला बळी जाऊ नका. कोणी पैसे दिले, कोणी खाय प्यायला घातलं तरी पण तुम्ही आज येऊन इथं त्यांनी खायला घातलं म्हणून 5 वर्ष त्यांनी तुमची चूल पेटवायला येणार नाहीत. तुम्ही तुमचं मतदानाचा हक्क बजावून सर्वांनी आपल्या समाजात पण ताकदीची मुलं आहेत आणि ती निवडणूक लढवू शकतात हेच इथं तुम्ही दाखवून द्यायचं आहे. आणि सर्वांना परत एकदा मी विनंती करतो की माझ्या आणि सुजितच्या पाठीशी राहून तुम्ही मतदान करून आम्हाला भरपूर मतांनी निवडून आणायचंय, एवढंच बोलते आणि मी थांबते.
धनुष्यबाण हे चिन्ह आहे. क गटातून 2 नंबरला जे उमेदवार आहेत ते आम्रपाली संजय कांबळे. धनुष्यबाण हे चिन्ह आहे. त्या धनुष्यबाण चिन्हासमोर जायचं, बटन दाबायचं आणि सुजित लोखंडे ड गटातून उमेदवार आहेत, त्यांचंही चिन्ह आहे ते धनुष्यबाण आहे आणि त्यासमोर बटन दाबायचं आणि त्यांना विजय करायचा आहे. नगरसेवक म्हणजे काय? न म्हणजे नाली, ग म्हणजे गटारी, प म्हणजे पाणी आणि स म्हणजे स्वच्छता आणि व म्हणजे वार्डातील सर्व समस्या जाणून घेणारा असा माणूस म्हणजे नगरसेवक असतो. या भागामध्ये मी गेले जवळजवळ 7 ते 8 वर्ष मी फिरतोय. या भागामध्ये भरपूर मला अभाव दिसलेला आहे. ज्या सुविधा पाहिजे होत्या त्या सुविधाचा अभाव या ठिकाणी दिसलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं या भागामध्ये एखादा कार्यक्रम करायचा म्हटलं तर एखादा हॉल पाहिजे, तर हॉल हा सार्वजनिक हॉल नाही आहे, तो हॉल करणं गरजेचं आहे. त्यासाठी हे दोघं प्रयत्न करतील याची मला 100% गॅरंटी आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी रस्ता आणि रस्त्याच्या बाजूला असणारी घाण आणि गटारे मी बघतोय प्रत्येक वेळेला, तर गटारीमध्ये गटार दिसत्या पण गटारीची घाण काही निघत नाही, त्यामुळे गटार पण स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यानंतर फवारणी होणं पण गरजेचं आहे. त्यावरती DDT powder आहे, त्याची फवारणी दर 15 दिवसाला होणं, लाखोची टेंडर निघतात पण अजून या प्रभागामध्ये काम झालेलं नाही आहे, मग त्यामुळं ते पण काम होणं गरजेचं आहे. अनेक सर्वात मोठा प्रश्न म्हणजे नागरी वस्ती आहे, त्या ठिकाणी गुंठेवारीचा देखील प्रश्न आहे, तो देखील प्रश्न या प्रभागातून तडीस नेण्याचं काम या ठिकाणी सुजित लोखंडे असतील, आम्रपाली असतील, या दोघांच्या माध्यमातून होणार आहे. अशा पद्धतीनं बरेच काम आहेत. या जयभीम कमानी आहे, ते कमान आहे ती बरेच वर्ष झाले बघतोय मी तीच आहे, पण ती त्याची सुशोभीकरण करण्याचं काम हे आम्रपाली, संजय कांबळे आणि सुजित लोखंडे या दोघांनी जर नगरसेवक झाले तर 100% हे पूर्ण करतील याची ग्वाही मी या ठिकाणी देतो. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा रोटरी क्लब आहे. या रोटरी क्लबच्या भोवती पूर्वी असंख्य झाडं होती, ती झाडाची कत्तल या भागामध्ये झालेली आहे, पण ती त्याच्या ऐवजी आम्ही वृक्षारोपणाचं काम या प्रभागामध्ये यांच्यामार्फत करून घेणार आहे आणि या ठिकाणी झाडे जगवा आणि झाडे लावा हे देखील हा उपक्रम आम्ही या प्रभागामध्ये करणार आहे. दुसरी गोष्ट, या प्रभागामध्ये असणाऱ्या मूलभूत अडचणी म्हणजे रस्ते, हे रस्ते पूर्णपणे खराब आहेत. ते खराब म्हणजे प्रत्येक वेळेला काय होतंय, कॉन्ट्रॅक्ट निघते, जे रस्ते करण्याचं काम या दोघांवरती सोपवण्यात आलेलं आहे. ते दोघेही निवडून आल्यानंतर 100% करतील याची मी ग्वाही मी या दोघांच्या वतीने मी घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.